सगळ्यांना जय शिवराय सगळ्या पत्रकार बांधवांना नमस्कार आज आता हॉस्पिटल मधून आपण सुट्टी घेतली डिस्चार्ज घेतलाय तब्येत म्हणजे आणखीन थोडी गळाल्यासारखी आहेच परंतु डॉक्टरांनी सांगितलंय हरकत नाही तुम्ही सुट्टी घ्यायलाच नाही पाहिजे पण हरकत नाही आता घेतलीच तर आठ दिवसातून एकदा पुन्हा हॉस्पिटलला येत जा आणि एक महिनाभर कॉम्प्लेक्ट तुम्ही आरामच करा असं डॉक्टरांनी सांगितलंय त्यामुळं सुट्टी घेतली आता इथून आपण लगेच अंतरवालीकडं निघतोय अंतरवालीहून श्रीक्षेत्र नारायणगडाच्या दर्शनासाठी चार वाजता जाणार आहेत आपण बारा वाजता अंतरवालीत येत आणि श्रीक्षेत्र नारायणगडहून आल्याच्या नंतर मग घरी शहागडला कारखान्यावरती संध्याकाळी सहा वाजता जाणार माझी या निमित्तानं सरकारला एक विनंती आहे विशेष करून मुख्यमंत्र्यांना आहे शिंदे साहेबांना आहे उपमुख्यमंत्री माझे आहे आणि त्या दिवशी मुंबईला आलेल्या मंत्रिमंडळाच्या उपसमितीच्या सगळ्या मंत्री महोदयांना विखे साहेबांसहित सगळ्यांना आज माझी एक विनंती आहे तुम्ही व्यासपीठावर पण सांगितलं आणि मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातून सुद्धा नंतर वेळोवेळी तुमच्या सरकारनं मंत्री महोदयांनी सांगितलं की हैदराबाद आता आम्ही लागू केला माझ तुम्हाला स्पष्ट मनानं सांगणं तुम्हाला काय करायचंय काय नाही करायचं तुम्ही तुमचं बघा सतरा सप्टेंबरला मराठवाडा मुक्ती संग्राम दिन त्याच्या आत हैदराबादच्या गॅजेटरच्या नोंदीनुसार मराठवाड्यातल्या मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्याची कारवाई सुरू झाली पाहिजे पुन्हा आम्ही तुमचं कौतुक केलं पुन्हा आम्हाला असं वाटायला नको की तुम्ही नक्की हुलकावणी देत आहेत की काय जे आर काढलाय अंमलबजावणी तात्काळ करून किमान आम्हाला आशा आहे की उद्याच्या येत्या मंगळवारी बुधवारी कॅबिनेट या कॅबिनेटमध्ये आपण तालुक्या तालुक्यात जिल्ह्यात नोंदीच्या संदर्भातली आणि त्या नोंदीच्या माध्यमातून कुणबी प्रमाणपत्र देण्याची प्रोसिजरची उद्या बुधवारी मंगळवारी त्याची अंमलबजावणी करून तालुक्या तालुक्यातले जिल्ह्यातले सगळे अधिकारी हे चोवीस तास कामाला लावून हैदराबाद गॅजेटरच्या नोंदीच्या आधारे प्रमाणपत्र द्यायला सुरुवात करा सतरा सप्टेंबर आत ही प्रक्रिया सुरू व्हायला पाहिजे ही माझी सरकारला विनंती आणि याच्यात सरकारनं कुठलाही बदल करू नये तुम्ही जर आता ठरवलंयच तर मनुष्यबळ द्या ती तिघा जणांची गावागावातली समिती आहे तिला तातडीनं कामाला लावा आणि सगळ्या हैदराबाद गॅजिटे मधल्या नोंदी आणि त्या नोंदीच्या आधारावर मराठ्यांना मराठवाड्यातल्या किंवा हैदराबाद स्टेट जिथपर्यंत होत तिथपर्यंतच्या सगळ्या मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्यायचं काम सतरा सप्टेंबर त्यात सुरू झालं पाहिजे नसता पुन्हा मला नाविला जाण मोठा निर्णय घ्यावा लागणार वेळ आली तर आमच्या गावात आमच्या घरी यायचं राजकीय नेत्याला आम्हाला बंद करावं लागेल हे मात्र लक्षात ठेवा तुमच्यावर कुणी दाबाने जी आरच आमका हेव का ह्यालाच का असे शब्द नव्हते पाहिजे जर कुणाचं ऐकून जर आमची हेळसाण झाली तर पुन्हा खूप वाईट दिवस तुमच्या चुकीमुळं आले नाही पाहिजे याची काळजी सरकारनं घ्या ही तुम्हाला मी विनंती करतोय धमकी नाही काय राहू बघा ना साधा विषय राहू गरीबांचे लेकर चटण्या भाकरी घेऊन मुंबईला गेले गरीब मराठ्यांच्या पोरांनी आणि मी आम्ही असा एक जी आर काढला कि मराठवाड्यातला हैदराबाद गॅझेटियरच्या नोंदी नुसार मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावं का तर त्या गॅजेटियर मध्ये मराठी त्यांची संख्या दाखवली की इतके मराठी कुणबी आहेत दाखवलेत त्याच्या हा तो जी आर काढला मराठवाड्यातल्या मराठ्याला कुणबी प्रमाणपत्र द्या आर महाराष्ट्र पागल झाला म्हणजे गरीबाच्या पोरांनी आणि मी आम्ही गरीबाने मिळून एक जी आर काढला नोंदीनुसार कुणबी प्रमाणपत्र हैदराबादच्या गॅजिटी नुसार देण्यात यावं म्हणून आर महाराष्ट्र आहाराष्ट्रपाग झाला काही अभ्यासक पागल झाली म्हणजे किती मजबूत गरीबाच्या लेकरांना तो जी आर काढलाय की सगळेचे सगळे मराठी जायला लागलेत आणि काही तर आमच्या विरोधातले इतके बाग झालेत त्या जे आर आणि त्याच्यातले शब्द बघून काढलेला जे आरचे आणि शब्द बघून झोपाच आहे ना त्यांना मग इतका मजबूतीनं जर गरीबांचे पोरांनी जे आर काढलाय मराठवाडा शंभर टक्के आरक्षणात जाणार मराठ्यांनी टेन्शन घ्यायची गरज नाही खूप लय आनंद होतोय मनात पण मराठ्यांना एक बाबा विनंतीपूर्वक माझा थोडा सल्ला आहे जुनी विजय पचवता आला पाहिजे आणि पराजय सुद्धा पचवता आला पाहिजे थोड धिरायनी घ्या मस आता उकळ्या फोटा द्या मस आनंद झालाय पण एकदा आपले सगळे हैदराबादच्या गॅजेटच्या नुसार आणि पश्चिम महाराष्ट्रातले सातारा संस्थांच्या गॅझेटच्या माध्यमातून एकदा मध्ये जाऊ द्या आणखीन मोठा आनंद व्यक्त करू सध्या लोक काही बिथरले झालेत त्यामुळं मराठ्यांच्या महाराष्ट्रातल्या लोकांनी थोड संयमनं घ्या एवढाच माझा तुम्हाला विनंतीपूर्वक सल्ला आहे की थोडस संयमनं सगळेजण घ्या आणि गॅझेटरची तातडीनं लगेच अंमलबजावणी करून नोंदी जर नाही केल्या तर येत्या दसरा मेळाव्यात आम्हाला आमची भूमिका जाहीर करावी लागणारे सरकारच्या विरोधात कारण आता मुख्यमंत्र्यांनी पण सांगितलंय फडणवीस साहेबांनी सांगितलं उपमुख्यमंत्री आमचे शिंदे साहेबांना सांगितलं अजितदादांनी सांगितलं आणि विखे साहेबांनी सांगितलं आम्ही हैदराबाद गॅजेटियर लागू केलं मग आमचं म्हणणं आहे आता शेवट सतरा सप्टेंबरच्या आत मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन त्याच्या आत ही प्रोसिजर सुरू झाली पाहिजे आणि नोंदीनुसार प्रत्येक गावातल्या तालुक्यातल्या मराठ्यांना आता नोंद नसलेल्या मराठ्याला हैदराबाद गॅजेटच्या नोंदीच्या आधारे कुणबी प्रमाणपत्र देण्याची सुरुवात करा कारण छोटा मोठा का होईना वेळ कमी असल्यामुळे दसरा मेळावा श्री क्षेत्र इथं होणार आहे पण छोटा मोठा ज्यांना शक्य ते या नसल कामा निमित्त तर हरकत नाही कारण वेळ कमी तयारीला त्याच्यामुळे छोटा मोठा होईल जर याची अंमलबजावणी सुरू झाली नाही तर मात्र येत्या दसरा मेळाव्याला सरकारला कळणारे आता मात्र आपली सरकारची बेतली आणि मला शंभर टक्के खात्री आहे विखे साहेब असतील उपमुख्यमंत्री शिंदे साहेब असतील आणि फडणवीस साहेब असतील आता मराठ्यांचा अपमान करणार नाहीत आणि हैदराबादच्या गॅजेटेरच्या नोंदीच्या आधारे मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देतील ही शंभर टक्के मला खात्री आणि ते खरं ठरणार मराठे शंभर टक्के जिंकलेले होणार होणारे आपण लय मोठी लढाई मुंबईतून जिंकून आलेले तुम्हाला लय त्रास झाला तिची जाणीव आहे मला कुठं झोपलात रेल्वेवर झोपलात फुटपाथवर झोपलात जिथं जागा मिळेल तिथं झाडाखाली झोपलात चिखलात झोपलात चटणी भाकरी खाल्ली मुंबईने सोय बाद राहणार तुम्ही म्हणूनच राजा आपला विजय झाला आणि हा विजय खूप जणाला पचतच नाहीये काय करणार आता आपण गरीबाच्या लेकरांनी विजय मिळवला गॅजेट दिलं याच्यातलेच काही लोकांच्या अगोदर मत होते गॅजेट देत होते तर जरा घेतलं हेच काही जण याच्यातले आता घेतलं आता अमुकत झालं आता मुकत झालं जस का हे घटना समितीत होती इतके ज्ञानी येत बघू ना आम्ही आमचे गरीब बघू आम्ही आमचं काय करायचं ते गरीब मराठ्यांना आपण आपलं बघू काय करायचं आपल्या लेकराला कसं मिळून द्यायचं काय करायचं आपण आपलं बघू सरकारने सांगितलंय हैदराबाद घ्यायचं लागू केलं त्याच्यात काय बदलायचं असलं त्या जे आर मध्ये सरकारने बदलायचं आम्हाला प्रमाणपत्र पाहिजे व्हॅलिड सहित बाकीचे नाटक बंद त्याच्यात काय शब्द चुकला अमुक झालं सरकारने बदलायचं बाकीचं डोकं आमच्या संघाला लावायचं तुम्ही आम्हाला व्यासपीठावर सांगितलं आम्ही हैदराबाद गॅझेटियरचा जी आर काढतोय मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आम्ही हैदराबाद गॅझेटियर लागू केलं ला। आता आम्हाला पाहिजे त्या नोंदीच्या आधारावर प्रमाणपत्र नोंद नसलेल्या मराठ्यांना हैदराबादच्या गॅझेटियरच्या नोंदीच्या आधारे तुम्ही प्रमाणपत्र देण्याचं सुरुवात करा बाकीचं काय माहित नाही ती शब्द बदला काय करायचं करा आम्हाला प्रत्येक मराठ्याला मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातला या टप्प्यात आरक्षण शंभर टक्के पाहिजे आणि आम्हाला विश्वास येत सरकार करणार त्याच्यात काय दुमत नाही पुन्हा एकदा सांगतो लय मोठी लढाई जिंकलो आपण खूप वर्षाची आपल्या गोरगरीबारा प्रत्यक्ष होती लय मोठी लढाई जिंकलो मराठ्याच्या लक्षात येत असन ना येतार फडमार पड़ फडून कसं चाललंय कापऱ्या कोपऱ्यात इकडं तिकडं तज्ञ घेऊन पळ व केला घेऊन पळ आमका घेऊन पळ तमक घेऊन पळ शेवटचा एक मिनिट सांगतो मुख्यमंत्री साहेबांनी दोन उपमुख्यमंत्री साहेबांनी उपसमितीकडं काम आहे मराठ्याचं म्हणून विखे साहेबांना सांगतो जे आर नुसार नोंदी जे आर नुसार ज्या नोंदी आहेत है। हैदराबाद है गॅझेट मध्ये प्रमाणपत्र द्यायला सुरु करा जर का थोडं इकडं तिकडं केलं ना रे बाबा कोणाचं ऐकून ऐकून मध्ये जर आमच्या काही शब्दात काही केल्या जर का काय झालं एक लक्षात ठेवा एकोणीशे चौऱ्याण्णव चा, चा, चा जी आर आम्ही सुद्धा चॅलेंज करणार आहे तर मान्य न्यायालयाला तो सुद्धा रद्द करावा लागणार तुम्ही जर आमच्या मुळावर उठणार आहात मराठवाड्यातला राहणार नाही लहान जी आर नाही बांगड बिल्ले जाऊ ना तिकडे येत आवळत येत यांना कोण घेता नाही मुळ जिथं नाही आता दगडा खाली इतून निघाल्यासारख्या निघाला निघाला भुजबळ यांनी जी आर विरोधात दंड थोपडला स्वतःच्या सरकारला न्यायालय खेचण्याचं त्यांनी ठरवलेलं आहे छगन भोजबाई यांच्याकडून येत्या दोन दिवसांमध्ये मुंबई उच्च न्यायालयात मराठा समाजासाठी काढण्यात आलेल्या जी आर विरोधात याचिका दाखल केली जाणार आमची होईल एकोणीसशे चौऱ्याण्णव चे दे। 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 उत्तर तुम्ही ज्याची भाषा करता त्या उत्तर उत्तरात पन्नास टक्क्याच्या वरच दोन टक्के सुद्धा जाणार आहात आणि आमचा चॅलेंज होत नाही म्हणा तू किती लढ तू होत नाही बघ चौऱ्याण्णव तू फक्त एकोणीसशे चौऱ्याण्णव च्या जे आर वर अभ्यास कर म्हणा ते सोळा टक्के आमचं पट्ट्याचं आरक्षण आहे आणतो की माघारी बघा बाहेर काढून तुला वरचं दोन टक्के सुद्धा ओढवतो का नाहीत बघ आणि आमचं तू किती लढ आमचा जे आर तो चॅलेंज जरी केला कोर्टात जाऊन चॅलेंज होत नाही कारण सरकारी दस्तऐवज आमचा हा तुम्ही सोळा टक्के आमचं चोरून घेतलेले चौऱ्याण्णव एकोणीसशे त्याच्यामुळे ते घेतलेलं ते बोगस आरक्षण ते आम्ही परत मिळवणार आहेत कारण ते आमचं हे पण मग तू ठेवा सरकारने पण ते ध्याना ठेवा तो तिथं गेला आम्ही चौऱ्यान्नचं चॅलेंज केलंच आणि सरकारलाही सांगतो चौरण्णचं जे आर रद्द करून ते आरक्षण आमचं आम्हाला देऊन टाक बघूया देऊ किती लढतो आमचं नाही रद्द होत आम्हाला माहिती आमचं सरकारी नोंद लढ म्हणा कोर्टात लढ कुठं लढ कोर्टात जाऊ नये कुठं जाऊ वि साहेब आला शिके साहेब आणि फडणवीस साहेब सांगतो कोणी कुठेही जाऊ आमचं खाली प्रोसिजर सुरू करा कर सतरा तारखेपर्यंत तुम्ही अल्टिमेटम दिलाय नाही तर मग दसरा मेळाव्याला भूमिका स्पष्ट करणार कोण नाही कर। असं म्हणावं मग माझ समाजाला जे आर कडून तुम्ही जर वाटप करणार नसले आम्ही तर धक्का लागला आता प्रक्रिया होती ती केली याच्यापेक्षा दुसरी प्रक्रियाच नाही आंदोलन करणं एखाद्या विषयात आणि ती मागणी मान्य होत आमची नुसती मान्य नाही झाली तर तिचा जे आर निघाला आता फक्त म्हणणं नाही मुक्तेश संग्राम दिने त्याच्या आतमध्ये सुरुवात करा असं म्हणणं आहे आमचं त्याच्या आत सुरुवात केली एखाद्या म्हणजे तालुक मराठवाड्यातल्या तालुक्या तालुक्यात एखाद्या ठिकाणी जरी एक मिळालं तरी आम्हाला सरकारचं तोंड भरून कौतुक करता येईल